तेवीस जुलै गुरु आज्ञेवर अत्यंत श्रद्धा ही मोठी भाग्याची गोष्ट आहे गुरु आज्ञेप्रमाणे वागणाऱ्यास कधीही नड येत नाही राजाच्या राणीला दुपारी जेवायला कसे मिळेल याची काळजी नसते तसे गुरुचा आधार आपल्याला आहे असे ठाम समजणाऱ्याला कसली नड असणार लांब उडी घेण्यापूर्वी चार पावले मागे जावे लागते परिसापाशी सोने होण्यास रुपयाचे लोखंड व्हावे लागते तसे गुरुचा पाठीराखेपणा असून जी आपल्याला अधोगतीशी वाटते ती पुढच्या महत्कार्याची पूर्वतयारीच होय बाप मुलाला हातावर घेऊन पोहायला शिकवित असता मधून मधून जसे हात काढून घेतो पण मुलाची खात्री असते की हा आपल्याला बुडू देणार नाही तसे आपल्याला सद्गुरूचा आधार आहे अशी आपण पक्की खात्री बाळगावी आपण आजारी पडलो असता आपणच पैसे देऊन डॉक्टरवर विश्वास श्रद्धा ठेवतो औषधाची काही माहिती नसताना ते आपण घेतो व्यवहारात जर असे आहे तर मग श्रद्धा उत्पन्न झाल्याशिवाय आपण नाम घेणार नाही असे म्हणणे बरोबर नाही डॉक्टरवर आपण विश्वास ठेवतो याचे कारण असे की आपल्याला जगायची इच्छा आहे तसे भगवंताच्या प्राप्तीची तळमळ असेल तर मनुष्य त्याचे नाम घेतल्याशिवाय राहणार नाही आधी श्रद्धा मग कृती आणि नंतर कृतीच्या फलाचा अनुभव असा व्यवहाराचा नियम आहे परमार्थामध्ये आपण त्याच मार्गाने जावे आगगाडी ड्रायव्हरवर विश्वास ठेवून आपण स्वस्त झोप घेतो त्याचप्रमाणे भगवंतावर श्रद्धा ठेवून काळजी न करता आपण स्वस्थ राहावे ड्रायव्हरपेक्षा भगवंत नक्कीच श्रेष्ठ आहे परमार्थात अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही पण तेथे श्रद्धेशिवाय मात्र मुळीच चालायचे नाही सांगणारा कसाही असला तरी ऐकणाऱ्याची जर खरी श्रद्धा असेल तर त्या श्रद्धेनेच त्याच्या अंगी पात्रता येईल संतांच्या सांगण्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी खरे म्हणजे अशी अंधश्रद्धा ज्याला लाभली तो लवकर सुखी झाला अशी श्रद्धा असणे ही फार भाग्याची गोष्ट आहे आज आपल्यापाशी ती नाही तर निदान आपण स्वतःशी प्रामाणिक बनूया आधी पुष्कळ चिकित्सा करून आपले ध्येय ठरवावे पण एकदा ते ठरले की मग निश्चयाने आणि श्रद्धेने त्याच्या साधनात राहावे व्यवहारात तुम्ही एकमेकांवर जेवढी निष्ठात ठेवतात तेवढी जरी भगवंतावर ठेवलीत तरी भगवंत तुम्हाला खात्रीने समाधान देईल श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम। आजचा सुविचार मी ब्रह्म आहे या अनुभवात सुद्धा मी पण आहे पण नाम नाम त्याच्याही पलीकडे आहे जय श्रीराम